सातमणी भक्तांकडून दिंडी भजन यात्रा. joida तालुक्यातील सुप्रसिद्ध धुदगाळी देवस्थानला हल्याळ तालुक्यातील सातमणी गावच्या भक्तांनी पांजेली, joida आणि अंबोळी मार्गे दिंडी भजन यात्रा काढली. दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुदगाळी देवस्थानच्या प्रांगणात दिवंगत दत्ता महाराज यांच्या परिवाराच्या सहकार्याने तुकाराम महाराज आणि लक्ष्मण महाराज यांनी कीर्तन कार्यक्रम सादर केला. यानंतर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या भक्तिमय कार्यक्रमाला तालुक्यातील विविध भागांतून मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली.
आरती तुका.